हॅलो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मसाला भेंडी. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले साहित्य लागतं भेंडी. ही 250 ग्राम भेंडी आहे, जी धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा जो मसाला आहे यांनीच ही मसाला भेंडी खूप टेस्टी होते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे खोबरं, दाण्याचं कूट, हळद, तिखट, धनेजिरे पूड, मीठ, कांदा लसूण मसाला जो की माझा फेवरेट आहे, आणि हिंग आणि कोथिंबीर, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि लिंबू. बस एवढ्या साहित्याने ही मसाला भेंडी होते. तुम्हाला जास्त भेंडी चिरायला जो वेळ लागतो तो बाकीच्या गोष्टी सगळ्या याच्यामध्ये मिक्स केल्या एकत्र की मसाला भेंडी तयार. परत भेंडी शिजायला वेळ पण जास्त लागत नाही, त्याच्यामुळे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी ही क्विक रेसिपी असू शकते. त्याच्यामुळे ही मसाला भेंडी आता मी कशी तयार करते ते आपण बघूया. ही भेंडी छोटी आहे, त्याच्यामुळे मी एक एकच अख्खी भेंडीला मधनं चिरा देते चार, आणि ही अशा प्रकारे लांब लांब मी चिरून घेते. अशा प्रकारे संपूर्ण भेंडी चिरून घ्यायची.
अशा प्रकारे भेंडी चिरल्यामुळे मसाला सगळीकडे लागतो आणि मसाला भेंडी अजून टेस्टी होते. तर जे वाटण सांगितलं होतं त्याच्यामध्ये लसूण, त्यानंतर कोथिंबीर, मिरची आणि थोडं जिरं घालून चॉपरमधनं चॉप करून घेतलं आणि मग त्यानंतर फोडणीची तयारी केली आणि कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हे वाटण घालून घेतलं आणि त्याला थोडंसं परतवलं आणि मग त्याच्यामध्ये घातली भेंडी. आता या भेंडीलाही चांगलं मिक्स करून घेतलं त्याच्यामध्ये आणि मग थोडी एक 3-4 मिनिटे वाफ येऊ दिली आणि तोपर्यंत आपण तयार करतो आहे त्याचा जो मसाला आहे तो घालण्यासाठी तो सगळा एकत्र केला, जो मी मगाशीच तुम्हाला इन्ग्रेडियंट्समध्ये सांगितला, आणि मग त्यात वरून लिंबू पिळून घेतलं आणि ते एकत्र करून घेतलं.
आणि यामुळेच तर खरं या मसाला भेंडीला स्वाद येतो. त्यानंतर कढईमध्ये हे सगळं मिश्रण घालून घेतलं आणि परत छान परतून घेतली भेंडी आणि परत त्याला वाफ दिली आणि 5 मिनटात आपली मसाला भेंडी तयार.
तर अशी ही स्वादिष्ट भेंडी तयार झाली. ही भेंडी करायला तर खूपच सोपी आहे आणि चविष्ट पण खूप लागते आणि तेल पण त्याला खूप लागत नाही. त्याच्यामुळे ही भेंडी जरूर सगळ्यांनी एकदा ट्राय करून बघा. तर अशी ही स्वादिष्ट भेंडीची रेसिपी आज आपण बघितली. अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.